हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीची नाथ सोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या Vidhyas little world या यूट्यूब चॅनलवर. तर आज आजच्या दिवसाची सुरुवात चांगली झाली आहे असं म्हणू शकतो, कारण आज दात दुखायचा राहिलेला आहे. काल रात्री प्रचंड दात दुखला, त्यामुळं दात दुखायचा राहिलेला आहे, त्यामुळं आनंदाचा दिवस आहे असं तरी म्हणलं तरी चालेल. काल रात्री खूप दुखला पण, त्यामुळं आज सकाळी मला डबा नव्हता, एकटेच होते ते. मला म्हटले की जेवण बनवू नको माझं, लांब जायचं आहे, त्यामुळं सकाळी जरी भाजी म्हणजे माझं दुखतंय हा विषय तर आहेच, मी रात्रभर झोपले नाही, त्यामुळे ते मला म्हटले की तू डबा देऊ नको, पण तरीही मी दिलाच असता, पण मग खूप लांब जायचं होतं त्यांना आणि या दिवसात दिलेली भाजी खराब होतीच, मग त्यामुळं म्हटले मला ज लांब जायचं आहे, त्यामुळं सकाळी लवकर दिलेली भाजी बारा वाजेपर्यंत खराब होईल, त्यामुळे तू डबा देऊ नकोस. मग म्हटलं आता डबा नाही आहे तर बाकीचं आपण एखादं काम वाढीव जास्त करूयात. मग एक कांदे होते भरपूर आणलेले, कट्टा आणला होता एक कांद्याचा, कट्टा नसेल पण अर्धा कट्टा तरी आपण म्हणू शकतो, एक तीस वीस तीस किलो कांदे असतील. तर ते असेच किचन खाली टाकले होते, म्हटलं आज आपण निवडून घेऊया. तर या सगळ्या कांद्यांमध्ये एक तीन चार कांदे मला खराब निघाले. तर कांद्यावरून सांगू शकते की आपली संगत खूप चांगली असणं महत्त्वाचं आहे. <coughs> राम रामकृष्ण हरी, सॉरी. तर कांदे चार बाजूला निघाले खराब, चार कांदे निघाले काढले. तर हे कांद्यासाठीही लागू होतं आणि आपल्यासाठीही लागू होतं. आपली संगत खूप महत्त्वाची आहे असं आपण म्हणू शकतो. पहिले लोक म्हणतात ढवळ्या शेजारी बाणला पावला बाण नाही म्हणून गुण लागला, तसं आपल्याला आपली संगत आणि आपली सोबत चांगली पाहिजे. तर सगळे कांदे निवडून वगैरे झाले. कांदा लसूण आता लास लसूण जरा थोडासा ताप थोडासा राहिलेला आहे, पण आणावं लागेल. लसूणही तितकाच महाग आहे. तुमच्याकडं कसा आहे लसूण ते नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आमच्या इथं तर साठ रुपये वगैरे पावशेर आहे लसूण. मग आता इथून नंतर घरातली देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि दुपारच्या जेवणाची तयारी करावं म्हणून छान असं एक बीट उकडायला घातलं. म्हटलं ह्याचं छान काहीतरी को करावं, कोशिंबीर करावी किंवा काहीतरी करावं, पण ते थोडंसं लक्ष नाही दिल्यामुळं ते चिकटायला लागलं होतं. मग नंतर जिरे ओवा आणि बीटचं आणि कोथिंबीर फ क ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये घातली आणि मिक्सरमध्ये घालून त्याचं छान प्युरी करून घेतली. इतकी अशी प्युरी काही झाली नाही, कारण ते उकडलेलं नव्हतंच चांगलं आणि एक तर तसंच होतं. मग थोडंसं पीठ घेतलं ज्वारीचं आणि ज्वारीच्या पिठामध्ये ह्याचं एक थालीपीठ बनवावं म्हटलं आपल्याला खायला, कारण दातामुळं असं मऊ मऊच खायला सांगितलेलं आहे. भात मला आवडत नाही, भात खायचा नाही असा विषयच नाही, मला भात आवडतच नाही. आमच्या घरात तो आम्हाला तिघांनाही भात आवडत नाही. मग भांडी वगैरे आवरली, नंतर तेल संपलं होतं, मग तेलाचं पॅकेट फोडलं आणि त्याचा जुगाड करावं म्हणून असं त्याला स्टँडला लावून ठेवलं पॅकेट, की ठिपका ना ठिपका त्याचा पडला पाहिजे, काही वाया नाही गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही सांगा. मग ते पहिलं व्यवस्थित तेल काढून घेतलं, सगळं तेल निथळून घेतलं आणि मग नंतर दुपारी जेवणाच्या वेळेला एक दीड वाजता छान अशी याची भाकरी केली. इतकी सुंदर लागली ही चवीला भाकरी. काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे हो, सगळ्या गोष्टी आपल्या आता बीट असं खायला जरा थोडंसं मातकटच लागतं, पण म्हणून मग मी तशी त्याची पोळी भाकरी बनवली, खूप छान लागली. मग थोडीशी जिरा पावडर आणि थोडंसं कोथिंबीर आणि काळं मीठ घालून छान असं ताक बनवलं. थोडंसं दही घेतलं. दुपारची मटकीची भाजी होती आणि आज मिक्सरला न नव्हता हातावरच ताक बनवलं. म्हटलं चला ठीक आहे, सारखं सारखं मिक्सरवर करण्यापेक्षा आपण हातावरच ताक बनवूया, आज कसं होईल. आणि भाकरी ही बघितली, खरंच खूप छान झाली होती भाकरी. तुम्हीही ट्राय करा. काही घालू शकता याच्यामध्ये, गाजर घालू शकता किंवा तुम्हाला आवडणाऱ्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्यात तुम्ही इन्ग्रेडियंट्स टाकून भाकरी किंवा चपाती किंवा एखादा पराठा तुम्ही बनवू शकता. माझ्याकडं तसं अवेलेबल पनीर पण होतं, मी पनीरचंही करू शकले असते, पण मला आज पनीर खायची इच्छा नव्हती म्हणून मग मी बीटचे बीटची भाकरी बनवली. आणि मला वेगळी रेसिपी बनवायची होती पण ते चुकल्यामुळं मी म्हटलं की नको, आता आपण असंच बनवूयात. आणि बनवली, खूप छान झाली होती, चविष्ट अशी भाजी झाली होती, भाकरी झाली होती. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि कोथिंबीर कात्रीने चिरणारी मी अशी अत्यंत हुशार बाई, कारण मला सुरीनी सुरी ओली होती म्हणून मी म्हटलं कापती का नाही म्हणून प्रयत्न करा, पण सुरीने काही कोथिंबीर अशी छान अशी कापली गेली नाही, ती मोठी मोठीच कापली गेली. ठीक आहे म्हटलं जाऊ द्या आता काय, त्याला इलाज नाही. मग तर आपणच खाणार आहे ना, आपल्या कुठं सजावट करायची आणि कुठं म्हणजे हे पण नव्हते, मी एकटी असल्यामुळं आपल्या एकटीला चालते ना ह्या सगळ्या गोष्टी, आहे की नाही सांगा. आणि दुसरं म्हणजे दुपारच्या वेळेला आता शिवम नाही आहे तर मला अजिबात म्हणजे अजिबात करमत नाही, कधी शिवम येईल असं झालं आहे मला. आता त्याला काय वाटतंय मला माहीत नाही, पण मी रोज त्याला फोन करते, ये ना शिवम, ये ना शिवम, पण तो अजून काही आलेला नाही. त्याच्या मावशीच्या गावाला तो गेलेला आहे. आणि तुम्ही म्हणाल सारखी गाऊनवर असती, सारखी गाऊनवर असती, तर मला स्वयंपाक करताना साडी किंवा ड्रेस घालायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी गाऊनवरच असते. पण नंतर माझं काम झाल्याच्यानंतर मी ड्रेस वगैरे घालते. आणि आता सध्याला तर मी सगळे ड्रेस म्हणजे माझे जे पहिले मला ड्रेस होते ते सगळे रोज एक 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 घालून संपून टाकणार आहे. थोडंसं पाणी पण घातलं त्याच्यामध्ये, ताकामध्ये, ताक असं पातळच झालं पाहिजे जेणेकरून, आणि रोज ताक पिलंच पाहिजे. ताक, मुगा मटकीची सुकी भाजी, थोडंसं दही आणि एक पापड भाजला होता आणि खरंच खूप छान असं जेवण होतं हे. नंतर मग मी म्हटलं आपल्याला मला जायचं होतं बाहेर. आता दुपारी एक साडी मी ज्या दिवशी दगडूशेठला जाताना घातलेली साडी आहे ना, ह्याची पिनअपच होत नव्हती अजिबात, म्हणजे अजिबात पिनअप होत नव्हती. मग त्यांनी खूप त्रास दिला. मग आता ही नऊ दहा महिने झाली ही साडी आणलेली, मग म्हटलं हिचा आपण ड्रेस शिवावा, तसं ओकेशन पण आहे, मग ड्रेस शिवावा म्हटलं. म्हणून मग ड्रेस शिवायसाठी मी गेले अस्तर आणायला, अस्तर आणि लेस आणायला. लेस तिथं प्रचंड होत्या छान छान, पण महाग खूप होत्या. मग मी शेवटी दहा रुपये मीटरची ही लेस घेतली. म्हटलं चाळीस रुपये पन्नास रुपये मीटरची घेऊन काय करायचं, एवढं महागाचं घालणं होत नाही काय ना. आणि हे अजून एक ड्रेस आहे माझ्याकडे अवेलेबल, जो शिवणं मला महत्त्वाचं वाटतं, माझ्याकडे कापड आहे ते शिल्लक, म्हणून त्याला पण एक लेस घेतली.
अरे, धागा लाईट कुठं भेटत तुला?
ती पंचेचाळीस रुपये मीटरनी लेस घेतली ग्रीनवाली, आणि ही दुसरी दहा रुपये मीटरनी घेतली.
बहुत हार्ड है, बहुत हार्ड.
एका ब्लाऊजला नाडी लावायची आहे म्हणून नाडी घेतली. संध्याकाळी घरी आले, घरी आल्याच्या नंतर परत मला दिसलं की उद्या भाजीला काहीच नाही आपल्याकडे करायला. मग मग मूग मूग दिसले फ्रीजमध्ये आणि हुलगेही दिसले. मग दोन्हींना व्यवस्थित छान असं ताटामध्ये निवडलं आणि निवडल्याच्या नंतर म्हणलं छान यांना भिजायला घालावं. आता भिजायला घातलं तर उद्या भिजतील. आता मुगाला तर काही मी कधी मोड आणलेले नाही आहेत, पण मला हु हुलगे खूप आवडतात, हुलग्याची भाजी. आणि ह्यांनाही आवडती, शिवमलाही आवडती. मग हुलग्यांना मोड आणण्यात येतील, पण मुगाला काही मोड आणायची गरज नाही आहे, कारण मुगाला मोड मी तर स्वतः कधी आणलेले नाही आहेत. मला काही त्याच्याबद्दल म्हणजे इतकं मी सांगू शकत नाही मुगाबद्दल, पण मग हुलग्यांना मात्र मोड आलेले मला खूप आवडतात. मग रात्री हे स्वच्छ धुतले आणि धुवून झाकण ठेवलेलं आहे याच्यावर. आता आपण आज बघूयात ह्याचं काय होईल ते, कितपत ह्याला म्हणजे कितपत हे याला मोड येतील. मग रात्री बटाट्याची भाजी करावी म्हटलं, अशी नॉर्मल बटाट्याची भाजी केली नाही हे खातच नाहीत. मग म्हटलं छान असा बटाटा फ्राय करून घ्यावा आणि फ्राय करून त्याची छान अशी भाजी बनवावी. इतकं काही रॉकेट सायन्स नाही आहे, यांना अशी साधी सिंपल भाजी आवडती. पण खूप दिवस झाले बटाटा खातच नाही आहेत, बटाटा साईडला काढतात आणि बटाटा खात नाहीत. मग त्यामुळे आज फ्राय करून घेतला. आता ते असंही तेल तव्यात आ तेल कढईतच आहेच म्हटलं, मग त्याचा उपयोग करून घ्यावा म्हणून मग पटकन डबा उघडला आणि एक पापड आणि दोन तीन छोट्या छोट्या पापड्या तळून घेतल्या. एक तांदळाची, एक नाचणीची आणि एक पालकची, अशा तीन पापड्या तळून, चार पापड्या तळून घेतल्या. पण त्यांनी आल्या आल्या म्हटले मला खोकला येतोय आणि तू काय पापड तळल्यात, पण आता मी तळले म्हटल्यावर खाल्ले. आणि छान परत भाजीला फोडणी द्यायची म्हटलं तर काही नाही आहे, लसूण आणि जी लसूण मोहरीची फोडणी दिली. लसूण जो जिरा जो होता तो बाहेर ठेवला होता, कारण जिऱ्यामध्ये थोडंसं किडे झाले होते म्हणून तो जिरा मी बाहेर स्वच्छ करायला ठेवलेला आहे. तरी मग परत काही नाही, ब साधीशी फोडणी दिली, त्याला मसाला घातला. आणि जो एक मसाला आहे, मला वाटतं साऊथचा मसाला आहे तो, साऊथ त्या डब्यावर नाव आहे साऊथ, म्हणजे तसल्या अक्षरात लिहिलेलं, मला काही इतकं त्यातलं माहीत नाही, पण खूप छान मसाला आहे, करी पावडर म्हणतात त्याला. त्याचं खरंच खूप छान म्हणजे फ्रेग्रन्स पण आहे, त्याने भाजी पण खूप छान होते. आणि मग मला हे असं आवडतं, शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि कोथिंबीर एकत्र मिक्सरमध्ये वाटायची आणि त्याचं वाटण भाजीमध्ये घालायचं. अगदी चविष्ट दाटसर अशी भाजी होऊन जाते. खूप छान झाली होती भाजी. अर्थात मी नाही खाल्ली, संध्याकाळचं मी जेवत नाही, सात साडेसातच्या नंतर जेवतच नाही. आणि वजन कमी होण्याचा आणि ह्याचाही संबंध ह्याच्याशी असा नाही आहे, पण मला संध्याकाळची सवयच नाही आहे रात्रीचं उशिराने जेवायची. मला झोपच येत नाही रात्री उशिराने जेवल्यावर, मग त्यामुळं मी संध्याकाळचं सातच्या नंतर साडेसातच्या नंतर तर जेवतच नाही, म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर. हा माझा नियम आहे किंवा शरीराला पडलेलं वळण आहे असं म्हटलं तरी चालेल. तर मग त्यानंतर जे तेल ते पापड वगैरे पाप ह्याच्यात भरून ठेवले, एका प्लेट एका वाटीमध्ये झाकून ठेवले ते पापड, आणि त्या तेलाच्या प्लेटमध्ये छान असं पीठ परत एकदा मळून घेतलं. आणि चपात्या करायला म्हटलं किती चपात्या करायच्या, एवढ्याशा चार चपात्या होतील छोट्या छोट्या. मग चार चपात्या छोट्या छोट्या चपात्या करायचं ठरवलं आणि चार चपात्या ते यायची वेळ झालीच होती. मग गरम गरम चपात्या लाटायला घेतल्या आणि अगदी माझा फ्लोअर चकाचक आहे, ते साईडला जे व्हाईट व्हाईट दिसतं ते पीठ नाही आहे, ते ते पहिलंच काहीतरी लावलेलं आहे, व्हाईट सिमेंट असेल किंवा व्हाईट काय आहे.
तर छान फ्लोअर स्वच्छ पुसून घेतला आणि चपात्या करायला घेतल्या. आणि तेल खूप गरम असल्यामुळं मी चमच पळीने काय म्हणतात ते उलाटण्याने घेत आहे तेल. तर अचानक असं भाजायला नाही पाहिजे, कारण दिवाळीमध्ये खूप भाजलं होतं मला, त्याची भाजण्याची आठवण होती आणि भाजणं खरंच खूप अवघड आहे, सोपं नाही आहे. आणि ज्या वेळेला आपण व्हिडिओ करायला जातो त्यावेळेलाच नेमकी चपाती चांगली होत नाही ना, असं आपण कॅमेरा नसेल ना मग त्यावेळेस बापरे चपाती एवढी फुगल एवढी फुगल की विषयच नाही. कसं आहे ना, बरोबर आहे की नाही? तुमचंही असं होतं का? माझं तर नेहमीच असं होतं. आणि यानंतर इथंच आपण ब्लॉग संपूयात. यानंतर व्हिडिओ मी फक्त चपात्या केल्या आणि झाकून ठेवल्या. यानंतर मी जरा बाहेर बसले हवेला जाऊन, कारण खूप गरम होत होतं आणि शिवम नसल्यामुळे मला करमत नाही. आता तो असला की कसं छान वाटतं घरामध्ये, मम्मी हे कर, मम्मी ते कर, मम्मी हे झालं, मम्मी ते झालं, म्हणून मग आमच्या दोघांची गंमत चालत असती. पण ते तो नसल्यामुळं मला खूप एकटं एकटं वाटत होतं, म्हणून मी जाऊन बाहेर बसले आणि त्याच्यानंतर दहा मिनटात ते आलेच. नंतर त्यांनी जेवण केलं आणि दिवसाची समाप्ती झाली. Bye bye. Subscribe करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू